आज मी तुमच्यासाठी रात्रीच्या शिळ्या उरलेल्या भातापासून एकदम जाळीदार झटपट गरमागरम आंबोळी कशी बनवायची आहे त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. बऱ्याचदा घरांमध्ये सकाळी किंवा रात्री जास्त भात केला जातो, तो उरतो, मग या भाताचं करायचं काय? मग अशा वेळेस हा झटपट आणि गरमागरम पौष्टिक नाश्ता तुम्ही एकदा नक्की करून पहा. अजिबात मेहनत न घेता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पीठ तयार केलेलं आहे आणि या पिठापासून फक्त आंबोळ्याच नाही तर इडली, पेपर डोसा किंवा डोसा किंवा उत्तपम, अप्पे असतील हे बरेच प्रकार तुम्ही तयार करू शकता. ते कसे करायचे ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असेल तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. शिळ्या भातापासून झटपट आंबोळी बनवण्याचं पीठ आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये करणार आहोत. त्यासाठी घेतलेली सगळी जिन्नस एखाद्याच कपाने किंवा वाटीच्या प्रमाणाने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. इथे आपण मेजरिंग कपने एक कप थोडासा हाताने दाबून रात्रीचा उरलेला शिळा भात घेतलेला आहे. आता तुमच्याकडे जर शिळा भात नसेल तर भिजवलेले पोहे तुम्ही इथे वापरू शकता. भिजवलेले पोहे जरी वापरताय तरी बनवण्याची पद्धत अगदी सारखीच आहे. तर सारख्याच कपने इथे आपण एक कप रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा रवा तुम्ही इथे वापरू शकता, एक कप किंवा दोनशे ग्राम प्रमाणात. आता सारख्याच कपने इथे आपण एक कप आणि दोनशे ग्राम प्रमाणात घरात तयार केलेलं घट्ट दही घेतलंय. दही थोडंसं आंबट असावं, एक दोन दिवसाचं जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. आणि सारख्याच कपने एक कप भर आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे. म्हणजे घेतलेली सगळी जिन्नस कपाने किंवा वाटीने तुम्हाला सम असं मोजून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, लक्षात असू द्या भातामध्ये सुद्धा शिजवताना मीठ घालतो त्यानुसार तुम्हाला यामध्ये मीठ घालायचं आहे. आता मिक्सरला आपण हे छान सरसरीत फिरवून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी छान एकजीव झालेला आहे. अजिबात खूप जास्त मेहनत न करता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आंबोळ्यांचं पीठ तुमचं तयार झालेलं आहे. आणखीन एक गोष्ट, जर तुम्हाला दही वापरायचं नसेल तर याऐवजी इतक्या जिन्नसांसाठी दीड कप तुम्हाला पाणी वापरायचं आहे आणि हे पीठ व्यवस्थित झाकून एखाद्या उबदार ठिकाणी किंवा ओव्हनमध्ये तुम्हाला हे फर्मेंट करण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजे अगदी रात्रभर जरी ठेवलं तरी सकाळी तुम्हाला हे छान करता येईल. जर तुम्हाला दही घालायचं नसेल तर असं करायचं. तर असं हे पीठ आपलं छान तयार झालंय. आता यामध्ये रवा वापरल्यामुळे थोडंसं आपण हे झाकून भिजत ठेवणार आहोत. तर झाकण लावायचं आहे आणि दहा मिनिटांसाठी आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत. दहा मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता रव्याने हवं तितकं पाणी शोषून घेतलंय आणि पीठ थोडंसं तुम्हाला इथे दाटसर किंवा थोडंसं घट्टसर झाल्यासारखं दिसत असेल. आपण लगेचच असे आंबोळ्या करायला घेणार आहोत. ज्या वेळेस करायला घ्यायचंय त्यावेळेस अगदी पाव चमचा यामध्ये खाण्याचा सोडा घातलाय. तुम्ही इनो फुल सॉल्ट अर्धा चमचा घातला तरी सुद्धा चालू शकेल. आता एकाच डायरेक्शनमध्ये साधारणतः एक पाच सहा मिनिटं आपण छान फेटून घेणार आहोत. असं छान फेटलं की पीठ मस्त हलकं फुलकं तयार होतं. तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे दही किंवा सोडा घालायचं नसेल तर हे न घालता पाणी घालून तुम्हाला हे रात्रभर उबदार ठिकाणी फुलत ठेवायचं आहे.
म्हणजे हे छान फुलून येईल. अजिबात यामध्ये सोडा किंवा दही घालावं लागणार नाही. तर या घट्ट पिठाच्या तुम्हाला इडल्या तयार करता येतील. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर आवडीनुसार भाज्या घालून तुम्हाला आप्पे किंवा उत्तपम तयार करता येतील. पिठामध्ये पाणी घालून थोडंसं पातळ पीठ करून तुम्हाला असे छान पेपर डोसे कुरकुरीत तयार करता येतील. म्हणजे घरामध्ये आता शिळा भात जर उरला तर त्यापासून तुम्हाला असे हे सगळे वेगवेगळे पदार्थ करून खाता येतील. तर अजिबात अन्न आपल्याला वाया घालवायचं नाही, असे पदार्थ करून आपल्याला खाता येतील. आता आपण लगेचच असे आंबोळ्या करायला घेणार आहोत. त्यासाठी तवा छान गरम करून घेतलेला आहे. तवा छान गरम झाला की यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. असं केलं की काय होतं माहितीये का, तवा जर जास्त गरम झाला असेल ना तर डोसा किंवा आंबोळ्या पटकन तव्याला चिटकून बसतात. असं थोडंसं पाणी घालून थोडंसं छान पुसून घेतलं, यावेळी डोसे किंवा आंबोळ्या म्हणत असाल, उत्तप्पम म्हणत असाल, अगदी छान तयार होतात. म्हणून असं नेहमी करायचं आहे. आणि पदार्थ करत असताना तव्याचा ताव खूप जास्त गरम नसावा, तो हलका फुलका गरम करून घ्यायचा आहे. आता आंबोळ्या करण्यासाठी अजिबात तेल वगैरे तव्याला लावत बसायचं नाही. आवश्यकतेनुसार एक दीड पळी आपण हे पीठ घेतलेलं आहे आणि पळीने हलकंसं आपण हे छान पसरून घेतलेलं आहे. खूप जास्त याला पसरवत बसायचं नाही. मध्यम आचेवर आपण याला झाकण लावून एक पाच सहा मिनिटं छान शिजवून घेणार आहोत, कारण घातलेली सगळी जिन्नस कच्ची असल्यामुळे हेच असं झाकून शिजवल्यामुळे चांगलं ते शिजलं जातं आणि कच्चं राहत नाही. एक तीन ते चार मिनिटं झालेली आहे. अगदी मध्यम आचेवर आपण याला छान भाजून घेतलेलं आहे. बघू शकता किती छान याला जाळी आलेली आहे आणि एकदम परफेक्ट तुमची ही आंबोळी तयार झालेली आहे. आणि तव्यापासून सुद्धा अगदी वेगळं होतंय. मस्त लुसलुशीत जाळीदार अशी ही आंबोळी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आंबोळी तयार झाल्यानंतर अशा एखाद्या नेटवर किंवा अशा जाळीवर काढायची, म्हणजे ही ओलसर होत नाही, बराच वेळ छान मऊसूत राहते. सकाळच्या घाईगडबडीत मुलांच्या डब्यासाठी काही बनवायचं असेल, असा हा रात्रीचा शिळा भात उरला असेल तर असा हा मस्त जाळीदार डोसा, आंबोळ्या किंवा इतर पदार्थ नक्की करून खा. एकदम मस्त जाळीदार लुसलुशीत मस्त असे आपल्या आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. तर इतक्या पिठाचे साधारणतः एक आठ ते दहा असे हे मध्यम आकाराचे आंबोळ्या तयार होतात. आपण इथे फक्त दोनच करून घेतलेले आहे. तर आजचा हा शिळा भातापासून तयार केलेला मस्त पदार्थ कसा वाटला मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. नुसताच खाऊ शकता किंवा तुम्ही हे चटणी बरोबर खाऊ शकता. ओल्या नारळाची चटणी, लाल चटणी कशी बनवायची त्याच्या रेसिपी ऑलरेडी बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. हवं असेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर नक्की करून पहा आणि कसं झाले कमेंट करायला अजिबात विसरू नका. माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटताय ते सुद्धा नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल, अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा.
करा.
चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.